मी का नाही मित्रांनो एकाएकी रेडीकडं पाहिलं आणि काय माहीत काय झाले तिला, रडायच लागली. सकुना काय झालंय तुला, तब्येत बरोबर नाही का? बघा की तिचा अश्रू कसं डोळ्यातनं निघाले. काय माहीत काय झालंय तिला. आणि माझ्याकडं बघितलं तिनं रडायच लागली. आता दिवसभर खाऊन पण आले. तर सुकुना का रडती सुकुना, का काय झालंय तुला, काही दुखतोय का तुझं सुकुना?
मामा दिसम खाले दो.
आम्ही कधी तिला मारत बी नाही, साधा असं काठीनं तिला आम्ही भीती पण नाही दाखवत कधीच. काय माहीत काय झालंय. ही हे काय इकडनं पण डोळ्यातनं अश्रू यायले. हे बघा काय होतंय सुकुना, का रडती, का रडती तू सुकुना? अरे त्या रोहन त्याला शिळी भाकर आण रे पळ, तिथं आहे बघ पाटीत. खाऊन आले, तिला गवत टाकला होता इथं समोर, आणि पुन्हा माझ्याकडे बघितलं तिनं रडायच लागली. मला एवढं वाईट वाटायलंय ना, काय झालं असेल म्हणून. अरे साल नाही रे, शिळी भाकर आण म्हणलं वेड्या, भाकरचा तुकडा आण रे रोहन. मला एवढं वाईट वाटायलंय ना, काय झालं असेल तिला बरं, का रडत असेल सुकुन्या?
पुन्हा
काय का ग सुकुन्या, का रडती तू? दे त्याला एक भाकर चार तेवढी. पुढं कर, हातात पकड की खाली ठेवण्यापेक्षा. दे दे तू, हा दे, खाऊ दे.
हो.
दे. पाणी पिले का तिनं आल्यावर?
नाही.
हा पाणी दिलत का तिला?
कधी आलं काय?
आता तर आले. हाय त्रिशा, काय खायली? समोसा?
सगळं खाल्ले. बाबा तुमचं खाऊ. आज होते मंगळवार, आज आहे मंगळवार, आज महा मंगळवार.
माझ्या माझ्यावरती मया करणार एकमेव रोहन आहे र.
खाला समोसा ताती ताती.
मंगळवार. हा का रडती रे आर्यन रेडी?
चला हे आले.
काय आलंय?
आता उठून खायला लागली बरं काय गवत ती. आणि तिला खरंच असं वाटत होतं काय की मी तिच्याजवळ यावं, तिच्या अं, शरीरावरनं माझा हात फिरवावा. आणि मग तिनं आणि ते भाकर पण दिले तिला खायला. मग उठून आपोआप गवत खायला लागले. पाट आपली अं, गांगुली पण आलती भाकर खाया, पण आम्ही तिला भाकरीचा तुकडा देत नाही, कारण तिचं पोट खराब होऊन जातोय. मागच्या वेळेस तिनं भाकर खाल्ली आणि तिला जुलाबच लागला, पाट नुसतं गळाटून गेली ती संडास करू करून.
दिशा
म्हणून तिला आम्ही भाकर तुकडा देत नाही पाटीला. आणि रेडीला रोजच देतो आम्ही. पर आज ती रडायच लागली, काय माहीत का मी तिच्याकडं लक्ष दिलं नाही म्हणून रडायला लागली का काय झालं काय माहीत.
शकूना नाही.
आणि तिला विकायचं नाही बरं का आम्हाला कधीच सकुनीला, का नाही रे? दूध खायणार ना तिचं तुम्ही.
दूध एक लोटा,
एक तांब्या म्हणायचं रे,
एक तांब्या.
एक तांब्या पिणार, लई पिऊन थकशील तो.
लय छोटा बोलतोय या.
विकत का खोटा? अरे मला पण पाणी आण, मम्मीला पण राहू दे,
आहे की मध्ये.
दे तिला.